पुण्यातील सय्यदनगर परिसरात श्रीराम जन्मभूमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दुपारी साडेचार वाजता भगवान श्रीराम यांच्या जन्मस्थळाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी हजारो महिलांनी सहभाग घेतला आणि जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. श्रीरामलल्ला यांची जयंती भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. या महोत्सवाचे आयोजन शिवसेना पुणे शहर अध्यक्ष नाना भानगिरे यांनी केले होते. या उत्सवात हजारो श्रीराम भक्त सहभागी झाले होते. यावेळी बोलताना नाना भानगिरे यांनी हिंदू धर्माचे आराध्य दैवत भगवान श्रीराम नवमीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. श्रीराम चौकात भगवान श्रीरामाची मूर्ती बसवावी असे अनेक वर्षांपासूनची वाट पाहत होते आणि खऱ्या अर्थाने सहा महिन्यांपूर्वी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भगवान श्रीरामाच्या पुतळ्याचे अनावरण झाले आणि त्यानंतर ही पहिली श्रीरामनवमी मोठ्या आनंदात साजरी केली जात आहे. वक्फ बोर्डाचा जो निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे त्यामुळे मुस्लिम समाजातील गरीब लोकांच्या मनामध्ये एक सकारात्मक भावना निर्माण झाल्याचे दिसून येत आहे, असे नाना भानगिरे यांनी सांगितले.
अखंड हिंदुत्वाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाणाऱ्या प्रभू श्रीरामाची आज रामनवमी जयंती आहे. मी सर्वात प्रथम सर्वांना, हिंदू भावांना, हिंदू सर्व बांधवांना या ठिकाणी रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आज खूप आनंद होतोय की सर्व हिंदू लोक एकत्र येत आहे, कारण गेल्या अनेक वर्षाची प्रतीक्षा होती की या श्रीराम चौकामध्ये श्रीरामाचं नाव दिलं, त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं शिल्प त्या ठिकाणी बसलं पाहिजे. म्हणून गेल्या सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या हस्ते त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं शिल्पाचं उद्घाटन झालं. खऱ्या अर्थाने आज त्याची चीज या ठिकाणी अखंड हिंदुत्वाचे प्रतीक म्हणून ओळखलं जाणार प्रभू श्रीराम चौकामध्ये हजारोच्या संख्येने या ठिकाणी श्रीराम भक्त येतात आणि खऱ्या अर्थाने आज हिंदुत्व त्या ठिकाणी एकत्र आलेलं दिसतंय. त्यामुळे मी सर्व हिंदू बांधवांना, श्रीराम भक्तांना आजच्या या रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यात सर्व हिंदुत्व एकत्र आलं पाहिजे, हिंदुत्व टिकलं पाहिजे म्हणून प्रभू प्रभू श्रीरामाचं अनेक ठिकाणी श्रीरामाचं राज्य आलं पाहिजे, राम काय हे सर्वांना कळलं पाहिजे. म्हणून ह्या निमित्ताने आज रामनवमीच्या निमित्तानं हजारो भाविक, हजारो राम भक्त येतात, त्याच्यातच आम्हाला आनंद होतोय. धन्यवाद.
वक्फ बोर्डाच्या नंतर पहिल्यांदाच रामनवमी होती, त्याच्या निमित्त काय सांग?
नाही नाही खरे बघितलं गेलं तर जे वक्फ बोर्डाचा जो काही राज्यसभेमध्ये बिल पास झालं, खऱ्या अर्थाने त्याचा मी प्रथम स्वागत करतो. आणि रामनवमी तर दरवर्षी होत असते, परंतु जे गरीब मुस्लिम बांधवांना जो अन्याय होत होता त्याच्यातून काहीतरी निर्णय अतिशय चांगला झाला आहे. एकाकडेच मोठी जमीन लादल्या जायची, आता सर्व छोट्या छोट्या मुस्लिम बांधवांना त्याचा फायदा होईल आणि खऱ्या अर्थाने चांगला प्रकारचं त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी केंद्र सरकारने घेतलेला आहे. मी त्याचं स्वागत करतो.